पालनहार या विश्वाचा वाली, करता करविता या जगाचा गणराया माझा. आणि पालनहारा विश्वाचा वाली, हा भक्त जनांचा राजा. करुण दे रे सुखकारी जीवन, होतो तुझ्या नामाचा गाजावाजा. आणि सूर लागू दे या गळ्यातून, बाप्पा घ्यावा प्रणाम माझा. म्हणून बघा बुवा कसं काय म्हणायचंय. तुझी या चरणी हीच एक मागणी, गणा येना धावुनी संकटे संवारुनी. मित्रांनो, फक्त 14 दिवस उरले आहेत आपल्या बाप्पाच्या आगमनाला. आणि आपला जो कोकणकर कामधंद्यासाठी, आपलं पोट भरण्यासाठी मुंबईसारख्या किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये राहतो आणि तो चाकरमानी जेव्हा आपल्या बाप्पाच्या सणासाठी गावाला जात असतो त्यावेळेला त्याची जी व्यथा आहे तो व्यथा हा भक्त आपल्या बाप्पाकडे मांडतोय आणि काहीतरी मागणं मागतोय, ते मी माझ्या गाण्यातून सादर करतो. म्हणून बघा काय म्हणायचंय. तुझी या चरणी हीच एक मागणी, गणा येना धावुनी संकटे संवारुनी, आतुरतेने हाक तुलाही हा घालतो चाकर माणी, जाता गावी सोबत आम्हा घेऊन चल सांभाळून. तो कोकणकर सांगतोय बापाला, ज्या वेळेला त्या जीव घेण्या ट्रेनच्या प्रवासातून आम्ही गावी जात असणार त्यावेळेला आमच्या पाठीशी तू उभा राहा, आमच्या सोबत तू चल. म्हणून हा कोकणकर काय सांगतोय, आतुरतेने हाक तुलाही घालतो चाकर माणी, जाता गावी सोबत आम्हा घेऊन चल सांभाळून. 1 2 3 4. तुझिया चरणी हीच एक मागणी, गणा येना धावुनी संकटे चौवारुनी, आतुरतेने हाक तुला घालतो चाकर माणी, जाता गावी सोबत आम्हा घेऊन चल सांभाळुनी.
आतुरतेने हाक तुलाई घालू चाकरमानी, जाता गावी सोबत आम्हा घेऊन चल सांभाळून.
भयभीत करतो आमच्या जीवाला ट्रेनचा प्रवास, ओढ थांबना गावाची कसा आवरू या मनात.
आवरूया मनात, आवरूया मनात,
भयभीत करतो आमच्या जीवाला ट्रेनचा प्रवास, ओढ थांबना गावाची कसा आवरू या मनात.
आवरूया मनात, आवरूया मनात.
अम्मावाली ना कुणी करतो तुझी विनवणी, देवा तुझ्या नावाने येते स्फूर्ती फुलुनी, आतुरतेने हाक तुला घालतो चाकर माणी, जाता गावी सोबत आम्हा घेऊन चल सांभाळुनी.
आतुरतेने हाक तुलाई घालू चाकरमानी, जाता गावी सोबत आम्हा घेऊन चल सांभाळून. आतुरतेने हाक तुलाई घालू चाकरमानी, जाता गावी सोबत घेऊन चल सांभाळून.
चिरडून चिरडून गर्दीतून कसा जाऊ सांग कोकणाला, भक्त तुझा व्याकुळ होतो घोर लागे जीवाला.
गोर लागे जीवाला, गोर लागे जीवाला.
आ चिरडून चिरडून गर्दीतून कसा जाऊ सांग कोकणाला, भक्त तुझा व्याकुळ होतो घोर लागे जीवाला.
गोर लागे जीवाला, गोर लागे जीवाला.
भावेश गातो रंगणी धुंद तुझ्या भजनी, आळवितो तुला गणा दोन्ही करा जोडुनी, आतुरतेने हाक तुलाही घालत चाकर मानी, जाता गावी सोबत आम्हा घेऊन चल सांभाळूनी.
आतुरतेने हाक तुलाई घालू चाकरमानी, जाता गावी सोबत घेऊन चल सांभाळून. आतुरतेने हाक तुलाई घालू चाकरमानी, जाता गावी सोबत घेऊन चल सांभाळून.